स्नेहा हाय हॅलो, मी Sneha Deshpande. Welcome back to my channel. तर आज आहे श्रावणातला पहिला शुक्रवार आणि पहिल्या शुक्रवारी आम्ही अ, जीवतीची पूजा करतो. तर बऱ्याच जणांना माहिती असेल JivtiPoojan काय असतं ते. लहान मुलांसाठी केली जाते, त्यांच्या वेलबीइंग आणि हेल्थसाठी. तर अ, मी दरवर्षी पूजा करते. मी यू एसला आले तेव्हा पण मी ही पूजा केली होती, पण त्याचा श Vlog वगैरे शेअर नव्हता केला. पण आता जे पण माझे व्लॉग्स बघतात त्यांना आता मी जे घरी करते श्रीजाबरोबर वगैरे सगळ्यांना ते बघायला आवडतं. मग मी विचार केला की ह्याचा पण एक Vlog करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर असंच तर श्रीजाला रेडी केलेला आहे. तिने अ, हा पैठणीचा फ्रॉक घातलेला आहे आणि हे मागे तुम्ही बघाल तर हे डेकोरेशन आहे श्रीजाच्या बर्थडेचं. त्याचा Vlog मी नाही केला कारण की अ, आम्ही त्या दिवशी खूपच बिझी होतो. आणि श्रीजालाच मी फुल चंपी केली आहे तिची तेलाने, कारण की कालच तिचा स्विमिंग क्लास संपला, जो समर कॅम्प आम्ही तिच्यासाठी जॉईन केलेला तो. तर ते पाण्यामुळे तिचे केस खूपच रफ झालेले. मग मी म्हटलं की अ, तिला जरा अ, तेल वगैरे लावून थोडी चंपी करून ठेवते. आणि मग आज तुम्हाला मदत करणार आहेस ना पूजा करणार करायला?
Yes.
आणि कसं होतं स्विमिंग क्लास?
मस्त.
तिने खूप एन्जॉय केला. आधी तर तिला म्हणजे ती पाण्याला खूप घाबरायचीच, पण आम्ही लास्ट इयर पण तिला तो जॉईन केला स्विमिंग क्लास, पण तेव्हा तिला काय जास्त एवढं जमलं नाही. आम्हाला फक्त तिला कम्फर्टेबल करायचं होतं. पण ह्या वर्षी तिने बऱ्यापैकी स्विमिंग शिकलेली आहे ती आता. आणि मग मी तिला सांगितलं की आता स्विमिंग क्लास संपला आणि आमच्या कम्युनिटीमध्ये पण पूल असतं, तर आपण तिकडे जाऊन करायचं ना, प्रॅक्टिस करायची.
Yes.
तर आजची पूजा कशी होते चला तर मग बघूया.
Look at the beauty. Mm.
बाजू
हे बघ लिटल बाळ. ही कोण आहे?
देवी आहे ना
कुठली देवी?
तर इकडे आता मी पूजेची सगळी तयारी करून घेत आहे.
जीवती, आपण ना पूजा बिजा करतो तिची. ही मम्मी आहे त्या बाळांची मम्मी.
श्रीजा पण मला मध्ये मध्ये थोडीशी हेल्प करत होती आणि मी तिला सगळं एक्सप्लेन करत होती की ही म्हणजे तिला माहिती आहे, मी तिला नेहमी सांगते की ही पूजा का केली जाते वगैरे, पण तरी पण ती दरवर्षी मला विचारते की हे किती बेबीज आहेत, मग काय आहे वगैरे.
आणि हे आपण ह्याच्यामध्ये ठेवले तर त्यांचे बेबीज आहेत. तर हे सगळे बेबीज आहेत आणि हे मम्मी आहे त्यांची.
मग सगळं तिला दरवर्षी मला एक्सप्लेन करावं लागतं.
कोण आहे श्रीजा?
Oh, so they are their babies. Seven babies. Oh, what? Mama, who are the little ones? Who are these ones?
तेच बेबीज आहेत.
Oh, okay.
किती बेबीज आहेत काउंट कर, किती बेबीज आहेत?
One. Hey, one. Hey, one. Eh?
One baby, हां
Two, three, four, five, six.
Six आहेत. म्हणजे असे किती आहेत in total? There are seven babies ना.
Uh, one, two, Three, four, five, six. The six काय?
आणि श्रीजाला स्वतःला पण थोडीशी आवड आहे पूजा वगैरे करायची, कारण की इंडियामध्ये असताना माझ्या सासूबाईंबरोबर ती पूजा करायची सगळं काही, मग तिला ह्या सगळ्याची खूप आवड आहे. तर म्हणजे मला तिला सांगावं लागत नाही की माझ्याबरोबर बस किंवा काही कर. मी काही करत असेल काय करत असेल तर स्वतः पण येऊन बसते. तर याच व्लॉगमध्ये मी तुम्हाला श्रीजाच्या बर्थडेचे थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज पण दाखवेन, कारण की त्याचा असा सेपरेट व्लॉग मी केला नाही आहे.
HappyBirthday to you, HappyBirthday to you, HappyBirthday dear Shrija, HappyBirthday to you. May God bless you, may God bless you. HappyBirthday, HappyBirthday, HappyBirthday to you. ये कसा आहे केक?
Yummy.
मी तुला बघ.
HappyBirthday! Seven years old.
Card आहे ते मी बनवलं आहे श्रीजासाठी आणि राईट साईडचं जे कार्ड आहे ते श्रीजाच्या आजी आजोबांनी तिला इंडियावरनं पाठवलं आहे.
Oh, such a looks teeny. Ah. I have a blue. Oh, हे काय?
तर असा होता हा आजचा Vlog. तुम्हाला हा Vlog बघून कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय, टेक केअर. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.